पोलीस स्टेशनमध्येच भाजपच्या आमदारने केले भयंकर कांड. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्यालाही वाटेल महाराष्ट्राचं UP झालंय. उल्हासनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी भर पोलीस स्टेशनमध्ये शिंदे गटातले दोन नेते यांच्यावरती गोळीबार केला आणि पोलीस स्टेशनमध्ये घडलेल्या या घटनेचा CCTV देखील व्हायरल झाला आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांना जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्यांनी याचे कारण सांगितले. गणपत गायकवाड या आमदारांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावरती गंभीर आरोप लावले आहे. गणपत गायकवाड म्हणाले, माझ्या मुलाला पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्येच धक्काबुक्की केली. माझ्या जागेचा या लोकांनी ताबा घेतला. पुढे ते म्हणाले, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचं UP Bihar करायला निघाले आहे. आमदार गणपत गायकवाड म्हणाले, कल्याण शहरामध्ये त्यांनी जी काही कामे केली ते कामं केल्यानंतर तिथे श्रीकांत शिंदेचं नाव देण्यात आले आणि याच वादासाठी ते पोलीस स्टेशनला गेले होते. परंतु पोलीस स्टेशनमध्ये शिंदे गटाचे दोन नेते अगोदरच बसले होते आणि तिथेच त्यांच्या मुलाला देखील धक्काबुक्की करण्यात आली. ते म्हणाले, मुख्यमंत्री शिंदेंनी कल्याणच्या प्रत्येक कामामध्ये त्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे यांचे नाव लावले. याशिवाय त्यांच्या मुलालाही धमकावण्यात आले. त्यामुळे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशन